दिलं ना त्या माय भुजबळच्या तुला माजाला तो मान सांभाळून करतो ना.
हा.
या व्हिडिओतून आपण थोडीशी एक झलक पाहिली आणि आज आपण या अशाच व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतलं की वाद विवाद आणि बिनधास्त वक्तव्य आठवतात. होय, मी बोलतोय बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्याबद्दल. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. बुलढाण्यापासून ते मुंबईपर्यंत जिथे जिथे संजय गायकवाड तिथं तिथं नवा वाद, असं काहीसं समीकरण गेल्या काही वर्षांपासून तयार झालंय. एक आमदार म्हणून ते कायम प्रसिद्धीच्या झोतात असतात, पण त्या प्रसिद्धीमागे असते ते त्यांचं वादग्रस्त वक्तव्य, आक्रमक भूमिका आणि कधी कधी तर थेट मारहाण. सध्या त्यांचं सर्वात जास्त चर्चेत असलेलं प्रकरण म्हणजे मुंबईतील आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये घडलेली घटना. आमदार साहेब जेवण मागवतात, पण ते म्हणे खूपच खराब असतं. मग काय, बनियन आणि टॉवेलवरच ते थेट कॅन्टीनमध्ये पोहोचतात. जाऊन कर्मचाऱ्यावर ओरडणं, शिवीगाळ करणं आणि चक्क त्याच्या श्रीमुखात भडकावणं. या घटनेचा व्हिडिओ वाऱ्यासारखा पसरला आणि टीका व्हायला सुरुवात झाली. पण विशेष म्हणजे गायकवाड साहेबांना याची कोणतीही खंत नाही. उलट जेव्हा लोकशाहीची भाषा लोकांना समजत नाही तेव्हा अशीच भाषा वापरावी लागते असं त्यांनी छाती ठोकपणे सांगितलं. हा त्यांचा अहंकार आहे की दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न, हा प्रश्न या निमित्तानं उभा राहतो. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांची यादी खूप मोठी आहे. काँग्रेस नेते राहुल गांधींबद्दल त्यांनी केलेले एक वक्तव्य तर थेट देशपातळीवर गाजलं होतं. जो राहुल गांधींची जीभ कापून आणेल त्याला मी 11 लाखांचं बक्षीस देईल असं ते जाहीरपणे बोलले होते. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. अनेक पोलीस तक्रारीही झाल्या, पण गायकवाड आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. 2024 मध्ये शिवजयंतीच्या वेळीही ते चर्चेत आले. एका व्हिडिओमध्ये ते पोलिसांची लाठी हिसकावत काही तरुणांना मारहाण करताना दिसले. अर्थात त्यांनी याचंही समर्थन केलं. ते तरुण महिलांना त्रास देत होते, त्या तरुणांकडे चाकू होता आणि वाद घालण्याच्या तयारीत होते, त्यामुळे मी हस्तक्षेप केला असं त्यांनी सांगितलं. पण एका आमदारानं थेट कायदा हातात घेऊन पोलिसांच्या उपस्थितीत लोकांना मारहाण करणं कितपत योग्य आहे? यापेक्षाही धक्कादायक बाब म्हणजे एक पोलीस कर्मचारी गायकवाड यांच्या गाडीची धुलाई करत असल्याचा व्हिडिओ मध्यंतरी व्हायरल झाला होता. त्यांच्यावर सत्तेचा गैरवापर केल्याचा आरोप झाला, पण गायकवाड साहेबांनी यावरही स्पष्टीकरण दिलं. माझ्या गाडीत उलटी केली होती म्हणून त्या पोलिसाने स्वतःहून मदत करत हे साफ केलं. हे स्पष्टीकरण कितपत खरं आहे हे तुम्हीच ठरवा. जानेवारी 2025 मध्ये बुलढाण्यातील एका सभेत गायकवाड यांनी मतदारांविषयी आक्षेपार्ह शब्द वापरला. मतदारांना फक्त दारू आणि मटण हवं असं त्यांनी विधान केलं होतं.
एप्रिल 2025 मध्ये संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र पोलिसांना जगातील सर्वात अकार्यक्षम असं संबोधलं होतं. या वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी दखल घेत गायकवाड यांना समज दिली होती. जुलै 2025 मध्ये भाषा आणि मराठा समाजाच्या संदर्भात बोलताना गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराज आणि इतर मराठा नेत्यांचा उल्लेख करत ते मूर्ख होते का असं वक्तव्य केलं. या विधानामुळे मराठी जनतेत तीव्र संताप व्यक्त केला गेला होता. काही वर्षांपूर्वी त्यांनी 1987 साली आपण वाघाची शिकार केल्याचा आणि तेव्हापासून त्याचा दात गळ्यात घालतो असं विधान केलं होतं. यावरून वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी झाली. हे फक्त एक विधान होतं की खरंच असं काही घडलं होतं हे अजूनही गुलदस्त्यात आहे, पण यातून त्यांची वाचाळ वृत्ती दिसून येते. 2020 मध्ये कोरोना लॉकडाऊनच्या दरम्यान वाढीव वीज बिलाविरोधात त्यांनी थेट वीज कार्यालयात जाऊन बिलं जाळली होती. पक्ष फुटीनंतर एकनाथ शिंदेसोबत गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आक्षेपार्ह भाषा वापरली होती. 2019 मध्ये एका शिक्षकाला फोनवरून धमकी देणं असो किंवा 2023 मध्ये आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना धमकावणं असो, संजय गायकवाड हे सतत वादांच्या केंद्रस्थानी राहिले आहेत. संजय गायकवाड यांची राजकीय कारकीर्द ही त्यांच्या वादग्रस्त आणि आक्रमक स्वभावाभोवतीच फिरते. त्यांची वक्तव्य, त्यांची कृती यातून ते नेहमीच आपण कुणालाही घाबरत नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. मात्र एका लोकप्रतिनिधीनं समाजासमोर कोणता आदर्श ठेवला पाहिजे हा प्रश्न त्यांच्या प्रत्येक कृतीतून उभा राहतो. त्यांच्या या वर्तनावर विरोधकांनी आणि जनतेनं तीव्र टीका केली आहे. मात्र गायकवाड आपल्या भूमिकेवर कायम ठामच राहिले. आजच्या भागात एवढंच. पुन्हा भेटूया एक नवीन विषयासह. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.